माईक आहे, माईक आहे. हा, चा- चालू कर, चालू कर. उभं धर तू. सुरू कर.
काय बोलू?
आजच्या संदर्भात सांगा, आजच्या संदर्भात सांगा.
आज मी प्रभाग क्रमांक पाच मध्ये तब्बल तीस तारखेपासून, जवळपास मी सत्तावीस तारखेपासून डोर टू डोर प्रचार करत आहे. आपण पाहता या माझ्या मागे असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनी हे माझ्या प्रभागातलेच असून मी कुठले बाहेर लोक घेऊन मी गाजावाजा करत नाही. मला ह्याच लोकांनी अपक्ष उमेदवार थांबा आणि आम्ही सर्व विकासाच्या मुद्द्यावर तुम्हाला निवडून येऊ. आणि निवडून येण्याचं कारण म्हणजे आज आमच्या समोर नवीन नवीन चेहरे आलेले आहेत. नवीन नवीन चेहरे येऊन विकासाच्या मुद्द्यावर मोठे मोठे गोष्टी बोलतात, पण ही जनता त्यांना ओळखून आहे तरी काय काम करू शकतात काय नाही. याच मुद्द्यावर यांच्याच विश्वासावर मी विश्वास ठेवून यांच्याच मताच्या आशीर्वादाने मी निवडून येईन ही अपेक्षा घेऊन आज डोर टू डोर सगळ्यांना मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझी एक मताची अपेक्षा घेऊन त्यांच्याकडे गेलो आणि सर्वांनी मला अपेक्षा दिली. मला सांगितलं की एक मत आमचं संतोषला राहील आणि विद्यार्थ्यांनी सांगितले, लहान लेकरांनी सांगितले. तुम्ही आता माझं पाहत असाल जवळपास चार पाच दिवसापासून माझा प्रचार यंत्रणा चालू आहे. त्यात एक गाणं फेमस झालेले आहे संतोष मामाचा. हा संतोष मामाचा गाणं घेऊन प्रत्येक घरामध्ये गेले असता चिमुकले माझ्यासमोर पाहून हसतात आणि नाचतात आणि त्या मतदारांना प्रोत्साहन देतात की आपल्याला आई बाबा दादा संतोष मामाला निवडून आणायचं आहे, तुमचं मत वाया घालू नका, संतोष माला मामाला निवडून आणायचं आहे, संतोष मामाच निवडून आले पाहिजे. उद्या सकाळी काका मामा आम्ही आमच्या आई वडिलांना सांगतो तुम्हाला मतदान करण्यासाठी, अशी आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
बाय.